संजीवनी मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली भव्य कावड यात्रा काढण्यात आली. शहरातील विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक उपक्रम सातत्यपूर्ण राबविणारे मित्रमंडळ म्हणून परिचित असणारे संजीवनी मित्रमंडळाच्या माध्यमातून श्रावण सोमवारच्या पहिल्याच दिवशी आज पाच ऑगस्ट रोजी श्री क्षेत्र त्रिधारा येथून भव्य कावड यात्रा काढण्यात आली. ही कावड यात्रा श्री क्षेत्र त्रिधारा येथून निघून parbhani शहरातील वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून मार्गस्थ होत मुख्य बाजारपेठेतून गांधी पार्क मार्गे शिवाजी चौकातून पुढे श्री क्षेत्र पारदेश्वर मंदिर येथे त्याचे समारोप करण्यात आला. या कावड यात्रेनिमित्ताने शहरातील विविध ठिकाणी शीतपेय, फळ वाटप, फराळ वाटप हे भाविकांसाठी करण्यात आले. कावड यात्रेमध्ये डीजेच्या तालावर वाजत गाजत आनंद साजरा केला. या कावड यात्रेमध्ये आनंद भरोसे यांच्यासह संजीवनी मित्रमंडळाचे पदाधिकारी तसेच parbhani येथील हजारो भाविक भक्तांनी फार मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
पाच ऑगस्ट रोजी आनंद भाऊ भरोसे यांच्यातर्फे भव्य कावड यात्रा काढण्यात आली आहे. त्या कावड यात्रेचं आमच्या व्हेज अरोमा हॉटेलतर्फे खिचडी वाटप करून खिचडी वाटप करण्यात आला. या कावड यात्रेला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी आनंदभाऊ भरोसे यांच्या संकल्पनेतून आयोजित संजीवनी मित्र मंडळातर्फे आयोजित भव्य कावड यात्रा आज अ, त्रिधारा क्षेत्र पर parbhani येथून निघालेली आहे आणि त्याचं आगमन आमच्या अरोमा हॉटेल येथे झालेलं आहे आणि अरोमा हॉटेलतर्फे आम्ही चहा फराळ वाटप अ, संपन्न केलेले आहे आणि या आनंद भरोसे यांच्या या कावड यात्रेला आमच्या शुभेच्छा.
पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ह्या कावड यात्रेनिमित्त आनंदभाऊ भरोसे यांनी हा parbhani तालुक्यात प्रथमच चालू केलेल्या कावड यात्रेला भरपूर प्रतिसाद तो तो मिळालाच, पण प्रथमतः कावड यात्रा parbhani तालुक्यात प संपन्न झाली. आम्ही तिंधारा येथून आता आरोही ह्या स रेस्टॉरंटवर आल्याच्यानंतर सतीश भाऊ यांनी मती जगदीश भाऊ यांनी नाश्ता व खिचडीची उत्तमरित्या सोय केली, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद आणि सर्व महा महादेव भक्तांचे सुद्धा धन्यवाद.